विराटला कारने धडक देताच विराट फरफटत रोडला फेकला गेला. सईला समजले काहीतरी झाले म्हणून. तिला पण पाहायचे होते. जी व्यक्ती फरफटत पडली होती तिला त्या व्यक्तीकडे जायची ओढ लागली होती. का कुणास ठाऊक पण सईला घाबरल्यासारखं होत होतं. ती पोहोचेपर्यंत विराटच्या आजूबाजूला बरीच गर्दी जमा झाली होती. ज्या कारने विराटला फेकले होते ती व्यक्ती पण थांबली होती. त्या व्यक्तीला विराटचा खूप राग येत होता. कारवाल्या व्यक्तीने विराटला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केला होता आणि त्यामुळेच विराट ठीक होता. त्याच्या कपाळावर खरचटले होते आणि डोक्याला मार बसल्यामुळे विराटला चक्कर पण आली होती. तो बेशुद्ध पडला होता. सई पण त्या दिशेला जायला निघाली होती. तिच्या हृदयात पण का कुणास ठाऊक पण धडधड होत होती. इकडे गर्दी झालेले लोक कार ड्रायव्हर सोबत भांडण करत होते तर काही समजावत होते की चुकी त्यांची नाही तर पडलेल्या माणसाची आहे. सईला वाटत होते ज्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला आहे ती तिच्या जवळची आहे म्हणून ती पळत तिकडे जात असते. पण खूप गर्दी असल्यामुळे तिला पुढे जाता येत नव्हते आणि तिला दिसत पण नव्हते. तिला पुढे जाण्यासाठी मार्ग मिळाला पण तोच तिचा फोन वाजला. तिने फोन पाहिला तर दिनेशचा फोन होता. दिनेश म्हणजे त्यांनी तिला एअरपोर्टला मदत केली होती आणि ती त्यांच्यासोबत महाबळेश्वरला आली होती. ती एकदा फोनकडे आणि एकदा समोरील गर्दीकडे पाहते. शेवटी ती साईडला येऊन फोन घेते. हां जीजू. सई तू कुठे आहेस? ते मी इथेच आहे. सई तू समोर झालेल्या ॲक्सिडेंटजवळ तर नाही ना? ते हो जीजू मी तिथेच आहे. सई तुला किती वेळा सांगितले आहे मदत करायची पण तू अशी कुणाचीही मदत करत असते आणि नंतर प्रॉब्लेममध्ये येत असते. आज तू कुणाचीही मदत करायची नाहीये. ते लोक पाहतील तिकडे आणि तू आली नाहीस तर मी स्वतः तुला तिकडे घ्यायला येईल. कारण मी समोरच उभा आहे आणि तुलाच पाहतोय, कळतंय ना तुला? जीजू प्लीज ती रिक्वेस्ट करत असते पण दिनेश तिला घरी ये सांगत असतो. शेवटी ती तिच्या जीजूंचं ऐकते आणि घरी जायला निघते. पण जात असताना सुद्धा मागे मागे वळून पाहत असते. तिला वेगळीच फिलिंग येत असते की तिच्या जवळची व्यक्ती तिथे आहे म्हणून. इकडे त्या कार ड्रायव्हरने विराटला त्यांच्या कारमध्ये ठेवले आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. सई तिच्या रूमजवळ जातच असते की तिला काहीतरी आठवतं आणि ती तिथून मंदिरात जाते आणि देवाच्या समोर हात जोडून देवाला प्रार्थना करत असते. देवा आजपर्यंत मी बऱ्याच लोकांना मदत केली पण आज ज्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला होता त्याच्याबद्दल वेगळीच फिलिंग मला येत होती. देवा मी कधीच माझ्यासाठी काहीही मागितले नाही पण ज्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला आहे, जो कुणी आहे त्याला बरं कर, त्याला काहीही होऊ देऊ नको. आज नकळत त्याच्यासाठी प्रार्थना करत तिला भरून येते. देवा का कुणास ठाऊक पण काहीतरी हरवल्यासारखं आज वाटत आहे. देवा तूच योग्य तो मार्ग दाखव, त्या व्यक्तीला बरं कर.
तिने देवाला नमस्कार केला आणि ती तिच्या रूममध्ये जायला निघाली. तिच्या रूममध्ये येताच तिच्या कामात व्यस्त झाली. पण तिचे कामात आज अजिबात मन लागत नव्हते. कारण तिला आज त्या व्यक्तीला मदत करायला हवी होती हे राहून राहून तिच्या डोक्यात विचार येत होते. इकडे ती व्यक्ती विराटला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचली होती. इकडे गौरव विराटला फोन करत होता पण विराटकडून काहीही रिप्लाय नव्हता. विराटला ॲडमिट केल्यानंतर पुन्हा त्याचा फोन वाजला आणि कार ड्रायव्हरने उचलला आणि त्याच्या ॲक्सिडेंटची बातमी गौरवला सांगितली. गौरव पण चांगलाच घाबरला. कारण काही महिन्यापूर्वीच त्याच्यावर खूप मोठे संकट आले होते आणि पुन्हा आता त्याचा ॲक्सिडेंट झाला होता. तो हॉस्पिटलचा ॲड्रेस विचारून तो तिकडे जायला निघाला. आता गौरवला काहीही कळत नव्हते. त्याने घाबरून घरी विराटच्या बाबांना फोन केला आणि विराटच्या ॲक्सिडेंटबद्दल त्यांना सांगितले. घरचे कितीही रागावले असले तरी त्यांना आपल्या मुलाची काळजी असल्यामुळे ते सगळे तिकडे जायला निघाले. शेवटी विराट त्यांच्या सगळ्यांचा लाडाचा होता. पण सईसाठी त्याने घरातील सगळ्यांशी खोटं बोलला होता आणि घरच्यांनी पण त्याच्याबद्दल गैरसमज केला होता. काही तासाचा प्रवास करून सगळे महाबळेश्वरला पोहोचले. त्याच्या रूमच्या बाहेर काळजीने उभे होते. डॉक्टर बाहेर येण्याची वाट पाहत होते. कारची धडक जोरात असल्यामुळे तो जोरात फेकला गेला होता. वरवर दिसत नसले तरी त्याला बरंच लागले होते. तोच डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टरांना बघून सगळे काळजीने त्यांच्या जवळ येतात. डॉक्टर त्यांच्या सगळ्यांवरून एक नजर फिरवतात. पेशंट माझ्याकडे 5 ते 6 तास झाले ॲडमिट आहे पण अजून शुद्धीत नाही आले. वरवर दिसत नसले तरी जोरात फेकल्या गेल्यामुळे त्यांच्या डोक्याला चांगलाच मार लागला आहे. कदाचित त्यामुळे ते कोमात पण जाऊ शकतात. डॉक्टरांचे बोलणे ऐकून सगळ्यांना धक्काच बसला. घरातील सगळे त्याच्यावर नाराज असले तरी या परिस्थितीत त्यांना आता विराटची काळजी वाटत होती. आणि त्यांना सगळ्यांना प्रश्न पडलेला होता तो म्हणजे की विराट महाबळेश्वरला काय करतोय? असे अर्जंट कुठले ऑफिसचे काम होते की तो इथे आला होता? आधीच इथे किती थंडी आहे आणि काही महिनेच आधी तो मरणाच्या दारातून परत आला होता आणि थंडीमुळे कदाचित त्याला आता त्रास होण्याची पण शक्यता होती. आता घरातील सगळ्यांना पण विराटची काळजी वाटत होती. त्याला काहीही नको व्हायला. तुषार गौरवजवळ येतो आणि गौरवला विचारतो. विराट इथे का आला आहे? गौरव आधी काही बोलत नाही. गौरव, काहीही लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. जे काही असेल ते खरं सांग. गौरव खाली मान घालतो आणि बोलायला लागतो. ते विराट सर सई मॅडमसाठी इथे आले आहे. त्यांना समजले आहे की सई मॅडम इथे आहे म्हणून ते पूर्ण रात्र आमच्यासोबत होते. पण त्यांना खूप घाई झाल्यामुळे आम्ही झोपलेले असतानाच ते कधी बाहेर पडले आम्हाला पण कळले नाही आणि आम्हाला फोन आला तो त्यांच्या ॲक्सिडेंटचा. गौरवने तुषारला सगळं काही सांगितले. गौरवने जे सांगितले ते तुषारने सगळं काही ऐकले होते पण त्याच्या मनात बरेच प्रश्न होते. त्याचे उत्तर स्वतः विराटच देऊ शकत होता. विराट आणि सई वेगळे झाले असताना सुद्धा विराट सईला शोधत आहे हे मला कळत नाहीये.
तुषार काहीतरी विचार करतो आणि गौरवला सांगतो, जे काम विराट करायला आला होता ते काम तू कर. ते म्हणजे सई कुठे आहे तिला शोध. गौरव पण हो म्हणतो आणि निघून जातो. तुषार मात्र अजून पण विराट आणि सईबद्दल विचार करत असतो. इकडे बाकी घरातील सगळे विराटसाठी प्रार्थना करत होते. त्याच्या काळजीने आजी आजोबा पण तिथे आले होते. ते जरी विराटसोबत बोलत नसले तरी त्यांना विराटची काळजी होती. शेवटी तो त्यांचा पण लाडाचा होता. तुषार आजी आजोबांजवळ येतो. आजोबा आजींना विचारत असतात, इथे तर कुठलाच प्रोजेक्ट नाहीये, मग विराट इथे काय करत होता आणि कधी इथे आला तो? तो तर दिल्लीला गेला होता ना? तुषार त्यांच्या दोघांजवळ जातो आणि त्यांचा हात हातात घेत, आजी आजोबा, विराट इथे सईला शोधायला आला आहे. तुषारचे बोलणे ऐकून सगळे शॉक लागल्यासारखे त्याच्याकडे पाहत असतात. सगळ्यात मोठा धक्का तर विराटच्या आईंना लागला होता. आता त्यांना सईचा खूप राग येत होता आणि त्या रागात त्या बडबड करायला लागल्या, या सईमुळे माझ्या विराटवरती किती संकट येत आहे, तरी विराटला तीच का पाहिजे आहे? त्या रागात मनाला येईल ते बोलत होत्या. पण विराटची आई असं का बोलताय हे तुषारला कळत नाही. तुषार त्यांच्याजवळ येतो. काकू, तू सईला का बोलतेय? तिची यात काय चूक आहे? चूक तिची नाही, तुझीच आहे. आज हे सगळं काही सुरू आहे ना, हे तुझ्यामुळेच सुरू आहे तुषार. तू जर सोनलसोबत लग्न केले नसते तर विराटला कधीच सईसोबत लग्न करावे लागले नसते. सई माझ्या विराटसाठी योग्य नाहीये. त्यांच्या दोघांच्या पत्रिका मिळत नाही. सईमुळे विराटला सतत धोका आहे. तो अमेरिकेत असताना सुद्धा त्याच्यावर किती मोठे संकट आले होते आणि आता हे. अजून पुढे काय काय पाहायला मिळणार आहे काय माहिती. विराटच्या आईचे बोलणे ऐकून आजी आजोबा शॉक होतात आणि ते दोघं उठून त्यांच्याजवळ जातात. मंगला, आता वेळ काय आहे? तू बोलतेय काय? तुझं तुला तरी कळतंय का? असं काहीही माहिती नसताना तू कुणालाही दोष देऊ शकत नाहीस. तुम्ही मला समजावून काहीही उपयोग होणार नाहीये. मला एवढंच माहिती आहे की सई माझ्या विराटसाठी योग्य मुलगी नाहीये. एवढं सगळं होऊनही विराट त्या सईला शोधत इथे आलाय हे पण मला कळत नाहीये. विराटच्या आई असं काही बोलतील हे घरच्यांना पटत नव्हतं. तरी त्यासाठी सईकडे डिव्होर्स पेपर पाठवले होते मी आणि त्यांना वेगळं व्हायला सांगितले होते. मंगलाताई हे बोलताच पुन्हा घरातील सगळ्यांना धक्का बसतो. विराटचे बाबा मंगलाताईंकडे रागाने पाहत, तू अशी का वागलीस? आणि मंगलाताई सगळं काही बोलायला लागतात. आता विराटच्या बाबांना पण प्रश्न पडत होता की काय निर्णय घ्यावा, कारण मंगलाताईंचा स्वभाव खरं तर तसा नव्हता, पण त्यांनी त्यांच्या मुलासाठी हे सगळं काही केलं होतं. ते सगळे शांत असतात, काहीही बोलत नाही. आता घरातील सगळ्यांना विराट आधी ठीक व्हावा एवढंच वाटत होतं. तुषारला पण त्याच्या वागण्याचा राग येत होता, पण आजी आजोबा त्याला समजावतात म्हणून तो आता शांत असतो. आजी आजोबा सगळ्यांवरून एक नजर फिरवत.
आता वाद करण्याची वेळ अजिबात नाहीये तर विराटला प्रार्थनेची गरज आहे. आपण सगळे मिळून देवाकडे साकडे घालूया आपल्या विराटसाठी. तोच सिस्टर विराटच्या रूममधून पळत डॉक्टरच्या केबिनमध्ये जाते. डॉक्टर पण पळतच विराटच्या रूममध्ये येतात. त्यांना बघून घरातील सगळे घाबरून त्यांच्या रूमकडे पाहत असतात. काय झालं असेल त्यांना कुणाला काहीही माहिती नव्हतं. इकडे विराट बडबड करत सईचे नाव घेत होतात. डॉक्टर त्याला चेक करतात आणि त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करतात पण तो फक्त सई सईच बोलत असतो. सई कुणीतरी जवळची व्यक्ती आहे. डॉक्टर विचार करत बाहेर येतात. डॉक्टर बाहेर येताच घरातील सगळे श्वास अडकवून उभे होते की डॉक्टर काय बोलतील म्हणून. ते तुमच्यामध्ये सई कोण आहे? त्यांना आतमध्ये पाठवा. पेशंट सई सई नाव घेत आहे. प्लीज तुम्ही सईला त्यांच्या जवळ पाठवा. कदाचित सईच्या त्यांच्या जवळ असल्यामुळे ते शुद्धीवर येतील आणि कोमात जाण्यापासून त्यांच्या जीवाला धोका राहणार नाही. प्लीज वेळ वाया घालवू नका आणि सईला आतमध्ये पाठवा. कधी कधी पेशंट आपल्या जवळच्या व्यक्तीला खूप मिस करतो आणि त्याच्यामुळेच ते शुद्धीवर येऊन ठणठणीत सुद्धा बरे होऊ शकतात. प्लीज सईला आत पाठवा. एवढं बोलून ते आत निघून गेले. आजी आजोबा मंगलाताईंच्या समोर उभे राहतात. मंगलाताई त्यांच्यासमोर मान खाली घालून उभ्या असतात. हे बघ मंगला. तू तुझ्या मुलाचा विचार केला पण तुझी पद्धत चुकीची होती. प्रत्येक आईला वाटत असतं की आपल्या मुलावर कुठल्याही प्रकारचे संकट येऊ नये आणि एक आईच्या काळजीपोटी तुझा निर्णय योग्य होता पण पद्धत चुकीची होती. काही काही गोष्टींवर विश्वास ठेवावा पण त्या सगळ्यांच्या बाबतीत घडतात असं नाहीये. तू म्हटली त्यांच्या पत्रिका मिळत नव्हत्या पण आपल्या लग्नाची गाठ स्वर्गात बांधलेली असते. जर तुषार आणि सईचे लग्न झाले नाही म्हणजे विराट आणि सईची लग्नगाठ आधीच बांधली गेली असेल. म्हणून वेळेवर तुषार निघून गेला आणि सई आणि विराटचे लग्न झाले. कदाचित देवाच्या मनात पण तसेच होते की तुषार आणि सईचे लग्न न होता विराट आणि सईचे लग्न व्हावे आणि कदाचित तू त्यांना पाहिले नसेल. पण सई आणि विराट हळूहळू एकमेकांसोबत खुश होते. एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. नवरा बायकोचे नाते नसले तरी त्यांच्यात मैत्रीचे नाते होते आणि ते पूर्ण मनाने निभावत होते. आणि नकळत का होईना मैत्रीच्या नात्यातून त्यांच्या प्रेमाची भावना पण जागी झाली होती. एकमेकांची काळजी घेणे, एकमेकांचा सहवास त्यांना आवडायला लागला होता. आणि तू जरी त्यांना वेगळे केले असले मंगला तरी त्यांच्या मनातील प्रेमाला तू वेगळे करू शकत नाही. विराट आजही सईवर खूप प्रेम करतो आणि कदाचित सई पण विराटवरती तेवढंच प्रेम करत असेल किंवा त्यापेक्षा जास्त पण. आणि तुला असे वाटत आहे की सईच्या येण्यामुळे विराटवरती संकट येत आहे तर असं काहीही नाहीये. कधी कधी आपले ग्रहमान पण ठीक नसतात. त्यामुळे आपण सईलाच काय कुणालाही दोष देऊ शकत नाही. आजी आजोबा मंगलाताईंना समजावत असतात आणि मंगलाताई पण त्या दोघांचे बोलणं ऐकत होत्या. आणि मंगला, तुला वाटत होतं की सई विराटच्या आयुष्यातून निघून गेली तर त्याच्यावर संकट येणार नाही पण तुझी ही कल्पना चुकीची आहे. तुला वाटत होतं सई विराटपासून लांब राहिली तर त्याला काहीही होणार नाही पण असे काहीही झाले नाही.
आता तर सई विराटच्या लांब होती. अजून त्याला भेटली सुद्धा नाही तरी त्याच्यावर संकट आले. मला वाटतं आज सई आणि विराट सोबत असते तर हॅपी असते. कदाचित आता त्यांना जेवढ्या दुःखाचा सामना करावा लागत आहे तो करावा लागला नसता. आणि अमेरिकेत सई त्याच्याजवळ होती. तिनेच त्याची काळजी घेतली होती आणि मरणाच्या दारातून त्याला बाहेर घेऊन आली होती. तीच विराटसाठी चुकीची कशी असू शकते मंगला? आणि आता आम्हाला असे वाटत आहे की सईच त्याला यातून बाहेर काढू शकते. ते बोलताना आजी आजोबांना भरून आले होते. कारण त्यांना पण विराटची काळजी वाटत होती. जशी मुलगा म्हणून तुला विराटची काळजी आहे तशीच आमचा नातू म्हणून आम्हाला पण विराटची काळजी आहे. ही वेळ विचार करण्याची नाहीये मंगला. तुला कदाचित माहिती नसेल पण सईच्या आधी विराट कुणावर तरी खूप मनापासून प्रेम करायचा. त्याचे पहिले प्रेम होते. पण ते पण त्याला मिळाले नाही. ते प्रेम तर त्याला मिळाले नाही. पण आता जर त्याचे प्रेम सईवर आहे तर तू त्यांना वेगळं करू नकोस मंगला. मंगलाताईंनी पण पाहिले होते की विराट लग्नाच्या आधी नाराज असायचा. आजी आजोबा सोडले तर कुणासोबत पण बोलत नव्हता. पण सईसोबत लग्न झाल्यानंतर तो हसायला लागला होता. सगळ्यांसोबत वेळ घालवत होता. खूप काही बदल त्याच्यात झाला होता. एक एक गोष्ट त्यांना आठवत होती आणि त्यांना त्याच्या चुकीची जाणीव सुद्धा झाली होती. आणि त्या आजींना मिठी मारून रडायला लागतात. आई मी भावनेच्या भरात जाऊन फक्त माझ्या विराटचा विचार केला. पण त्यालाच त्याच्या प्रेमापासून दूर ठेवले. मी कशी आहे आई? आपल्याच मुलाच्या प्रेमाची दुश्मन झाली मी. त्या रडत रडत बोलत असतात. मंगलाताईंना उशिरा का होईना त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. आजी त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत, रडू नकोस मंगला. योग्य वेळेला तुला तुझ्या चुकीची जाणीव झाली हेच महत्त्वाचे आहे. त्या आजींच्या मिठीतून बाजूला होतात आणि आजींचा हात हातात घेत, आई मी जसे सईला माझ्या विराटच्या आयुष्यातून दूर जाण्यास भाग पाडले होते आता मी स्वतःच सईला शोधून विराटजवळ घेऊन येईल. मला माझ्या चुकीचे प्रायश्चित्त करायचे आहे. मंगलाच्या या निर्णयाने घरातील लोकांना आनंद होतो. त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतला होता. गौरव पण तिथेच असल्यामुळे तो मंगलाताईंकडे पाहत, मॅम तुम्ही अजिबात काळजी करू नका. सई मॅडम कुठे आहे मला माहिती आहे. तुम्ही चला माझ्यासोबत. मी घेऊन जातो तुम्हाला तिकडे. मंगलाताई त्यांचे अश्रू पुसत, हो हो चल जाऊया आता मला अजिबात वेळ घालवायचा नाहीये. माझा विराट जर सईमुळे बरा होणार असला तर मी स्वतः तिला इथे घेऊन येईल. त्या उठून उभ्या राहतात. चल गौरव आपल्याला निघायला हवे. हो मॅम चला. आई मी आलेच सईला घेऊन. आजी आजोबा पण त्यांना परमिशन देतात. इकडे सई तिच्या कामात असली तरी तिला आज काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. काहीतरी जवळ येऊन दूर गेल्यासारखं वाटत होतं. आज तिला का कुणास ठाऊक पण आजी आजोबा आणि पूर्ण फॅमिलीची पण आठवण येत होती. कारण तिने काही महिने त्यांच्यासोबत घालवले होते आणि एक प्रकारची सवय झाली होती तिला. विराट तुम्हाला पण खूप मिस करते मी. तुम्ही कसे आहात विराट? जिथे असाल तिथे ठीक राहा.
एवढंच मी बोलू शकते. आज तिला विराटची आठवण तर येत होती आणि तिला भरून पण आले होते. आज विराटसाठी ती कधी नव्हे ती रडत होती. देवा, आज विराटसाठी मला काहीतरी वेगळीच फिलिंग येत आहे. ते ठीक असतील ना? देवा, विराटला काहीही होऊ देऊ नका. ते ठीक असू द्या. ती हात जोडून रडत देवाकडे प्रार्थना करत होती. तोच तिला काहीतरी आठवते आणि ती बेडरूममध्ये जाते आणि ड्रॉवरमधून तिचे मंगळसूत्र काढते आणि तिच्या हृदयाशी कवटाळून घेते. का कुणास ठाऊक पण तिला विराटची खूपच काळजी वाटत होती. विराटची शेवटची आठवण म्हणून तिने मंगळसूत्र तिच्याकडे राहू दिले होते. ती ते मंगळसूत्र हातात घेऊन रडत होती. तोच तिच्या घराची बेल वाजली. बेल वाजताच सईला धडधड होत होती. ती तिचे अश्रू पुसत उठली आणि दरवाजा ओपन करायला गेली. तिने दरवाजा ओपन केला आणि समोरच्या व्यक्तीला बघून तिला धक्काच बसला. काही वेळासाठी तिला वाटले हे स्वप्न तर नाही ना म्हणून. पण तिने स्वतःला सावरले आणि समोर मंगलाताईंना बघून "काकू तुम्ही?" ती एवढंच बोलली. त्यांना बघून घाबरली पण होती. पण मंगलाताईंचा उतरलेला चेहरा बघून सईला त्यांची काळजी वाटते. मला तुझ्याशी बोलायचं आहे. मी आत येऊ का? सई भानावर येत, हो या ना. सई पूर्णपणे गोंधळली होती. आई सईकडे पाहत, सई तू ठीक आहेस ना? हो मी ठीक आहे. तुम्ही, आजी आजोबा, घरातील सगळे? आणि विराट कसे आहे? सई काळजीने विचारते. ती त्याच्या फॅमिलीपासून दूर झाली होती तरी तिला अजून फॅमिलीची काळजी आहे. खरंच सई तू खूप वेगळी आहेस. पण विराटची आठवण येताच आईंना भरून येते आणि त्या रडायला लागतात. त्यांना असं अचानक रडताना बघून सईला काहीही कळत नव्हते. ती त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत असते. पण आई काहीही न बोलता रडत असतात. प्लीज तुम्ही रडू नका, स्वतःला सावरा आणि काय झाले आहे, तुम्ही असे का रडत आहात? ती काळजीने विचारते. आई काहीही न बोलता सईला मिठी मारतात. त्यांच्या अशा अचानक मिठी मारल्यामुळे सई गोंधळते. ती धक्का लागल्यासारखी विचारात पडलेली असते. सई मी तुझ्यासोबत खूप चुकीचे वागले. त्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला म्हणतात. तुला आणि विराटला वेगळे करून मी खूप चुकीचे वागली सई. तुम्हाला मी वेगळे करायला नको होते. मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे सई. सईला तर काहीही कळत नाही पण ती आईंना सावरण्याचा प्रयत्न करते. सई मी खूप चुकीचे वागले तुझ्यासोबत. पण मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. प्लीज मला माफ कर. तुला आणि विराटला वेगळे करून माझ्या आयुष्यातील मी खूप मोठी चूक केली आहे सई. विराटसाठी मी तुला दोष देत आले पण त्यात तुझी अजिबात चूक नव्हती. आणि त्या पुन्हा रडायला लागतात. त्यांना रडताना बघून सईला खूप काळजी वाटत असते की घरी सगळे काही ठीक असेल म्हणून. कारण त्या काहीही बोलत नव्हत्या, फक्त रडत होत्या. आई तुम्ही शांत व्हा आणि काय झालंय ते सांगा मला. त्या त्यांचे अश्रू पुसत, सई विराटचा ॲक्सिडेंट झालाय गं. आणि त्यांचं बोलणं ऐकून सई तर शॉक लागल्यासारखी जमिनीवर बसली. सई स्वतःला सावर. ती भरलेल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत, कसे झाले?
आणि विराट कसे आहेत आता? कुठे आहे माझे विराट? ती रडत त्यांना विचारत होती. सई विराट महाबळेश्वरमध्येच आहे हे ऐकताच ती पुन्हा शॉक होते पण काही विचारत नाही. आई प्लीज तुम्ही चला ना त्यांच्याकडे, मला पाहायचं आहे विराटला, कसे आहेत ते. ती काळजीच्या सुरात म्हणाली. आता पण सईला विराटची काळजी वाटत आहे हे बघून आईंना मनातून खूप आनंद झाला. त्यांनी फक्त तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि तिचा हात पकडून चल माझ्यासोबत एवढं बोलून त्या पुढे आणि सई मागे चालत होती. सईला आता फक्त विराटची काळजी वाटत होती. विराट कसे असतील, ते ठीक तर असतील ना? त्यांच्या आठवणीत ती रडत असते. तिला आता कळले की तिला पूर्ण दिवसात एवढे अस्वस्थ का वाटत होते. आता तिला पण असे झाले होते कधी ती विराटजवळ पोचते आणि त्याला पाहते. शेवटी एक वर्षाचा दुरावा होता त्यांच्यामध्ये. काही वेळाने ते हॉस्पिटलला पोचले. गाडी थांबताच तिचे हृदय पळायला लागले. ती कसलाही विचार न करता भान हरपून चालत होती. तिला कसलीही पर्वा नव्हती. तिला काळजी होती ती फक्त विराटची. आणि शेवटी ती त्याच्या रूमच्या समोर येऊन उभी राहिली. सगळे विराटची काळजी करत बाहेर उभे होते. सईला तर तिचे हृदय स्किप झाल्यासारखे वाटत होते. कारण ती विराटला एक वर्षानंतर भेटणार होती आणि तिच्या फॅमिलीला सुद्धा. तिचे अश्रू गालावर ओघळू लागतात. ती सगळ्यांकडे खूप प्रेमाने पाहत असते. ती त्यांच्यापासून लांब जरी गेली असली तरी तिने त्या फॅमिलीला आपले मानले होते. ती थरथरणाऱ्या अंगाने एक एक पाऊल टाकत चालत होती. तिला सगळ्यांशी बोलायचं होतं पण आता तिला महत्त्वाचा विराट होता आणि तिने थरथरणाऱ्या हातांनी विराटच्या रूमचा दरवाजा ओपन केला आणि दरवाजा ओपन होताच बेडवर झोपलेला विराट तिला दिसला. त्याला बघून तर ती निपचिप उभी राहून त्याला पाहत होती. विराटला त्या अवस्थेमध्ये पाहून सई दोन पावले मागे सरकली पण तिने स्वतःला सावरले. जवळजवळ एक वर्षाने ती त्याला पाहत होती. तसे तर न्यूज पेपरमध्ये येणारे त्याचे फोटो ती कट करून डायरीमध्ये चिटकवत होती पण आज प्रत्यक्षात पाहत होती. तिने तिच्या मनाशी पक्का निर्णय केला होता की जर देवाच्या मनात विराट आणि तिची भेट होणार असेल तर विराटला भेटायचं नाहीतर अजिबात भेटायचं नाही आणि आज देवाने त्या दोघांची भेट घडवून आणली होती. एवढा वेळ प्रेमाने त्याच्याकडे पाहणाऱ्या सईला रडू येते आणि ती तोंडावर हात ठेवून रडायला लागते. ती हळूहळू चालत त्याच्याजवळ गेली आणि त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागली. पूर्ण मनात त्याला जणू साठवत होती. नकळत तिचा हात त्याच्या डोक्यावरून फिरत होता. खूप दिवसानंतर ती त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होती. तिने त्याचा हात तिच्या हातात घट्ट पकडला आणि त्याच्या हातावरून प्रेमाने हात फिरवू लागली. नकळत रडत असताना तिचे ओठ पण तिने विराटच्या हातावर टेकवले. विराटकडून कुठलाच प्रतिसाद नव्हता. आणि तिच्या तोंडून शब्द निघतात, विराट, विराट. रूमच्या बाहेर उभी त्यांची फॅमिली दोघांना प्रेमाने पाहत होती. विराटच्या आईंना पण खूप चुकीचे वागले मी तुमच्या दोघांसोबत या चुकीची जाणीव होत होती. विराट तुम्ही असे झोपला का आहात? बघा तुम्हाला भेटायला कोण आलं आहे.
तुम्ही बोलणार नाही का माझ्याशी? सई त्याच्याशी बोलत होती. विराट उठा ना, बोला ना माझ्याशी. किती दिवसांनी आपली भेट होत आहे आणि तुम्हाला माझ्याशी नाही बोलायचे का? ती विराटला सांगत होती. ते सगळं बोलताना सईला रडू येत होते तरी ती विराटला उठवण्याचा प्रयत्न करत होती. विराट आपण दूर होतो तरी तुम्हाला काही होऊ नये यासाठी मी प्रार्थना करत होती आणि आता बघा तुम्ही माझ्यासमोर आहात तरी तुम्हाला तुमच्या सईसोबत बोलायचे नाही का? विराट उठा ना, बोला ना माझ्याशी. ती विराटला उठवण्याचा प्रयत्न करत होती. मला माहिती आहे मी तुमच्यासोबत खूप चुकीचे वागले आहे. त्याची एवढी मोठी शिक्षा देणार आहात का मला? त्यासाठी मी तुमची मनापासून माफी सुद्धा मागते. पण तुम्ही असे काही न बोलता झोपू शकत नाही. तुम्ही उठा आणि बोला माझ्याशी. ती एवढं बोलून सुद्धा विराटमध्ये काहीही बदल दिसत नव्हता. सई येऊन आता 4 ते 5 तास होऊन गेले होते तरी विराटकडून काहीही हालचाल नव्हती. सई या 4 ते 5 तासात विराट जवळच बसून होती. एक सेकंदासाठी तिने त्याला सोडले नव्हते. डॉक्टर येऊन त्याला चेक करून गेले होते. पण अजून तरी त्याच्यात जरा म्हणून बदल दिसत नव्हता. सई पूर्ण रात्र विराट जवळच होती. त्याचा हात सुद्धा सोडला नव्हता तिने. कधी सकाळ झाली तिला कळले सुद्धा नाही आणि अचानक विराट काहीतरी बडबड करण्याचा आवाज सईला आला आणि तिला जाग आली. तिला आधी विश्वासच बसला नाही पण विराटच्या चेहऱ्याची हालचाल बघून ती उठून उभी राहिली. ती त्याचा हात सोडून बाहेर आली आणि डॉक्टरांना आवाज देऊ लागली. विराट शुद्धीत येणे यापेक्षा तिला कुठलाही आनंद नव्हता. तिचा आवाज ऐकून बाकी फॅमिलीला सुद्धा काय झाले हे जाणून घ्यायचे होते. सईचा आवाज ऐकून डॉक्टर पण पळतच आले. प्लीज तुम्ही गर्दी करू नका. मला पेशंटला चेक करू द्या आणि ते आत निघून जातात. बाकी सगळे बाहेर उभे राहून देवाकडे प्रार्थना करत असतात. इकडे आतमध्ये डॉक्टर विराटला चेक करत असतात. चेक करून त्यांना काहीतरी समजतं आणि ते बाहेर येतात. डॉक्टरांचा गंभीर चेहरा बघून विराटची फॅमिली काळजीत पडते. विराट ठीक तर असेल ना? डॉक्टर काय सांगतील? विराट ओळखेल का त्याच्या सईला? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.